बिघडले उद्या पहिला गुन्हा माझा दाखल होईल ना, बरोबर आहे नाही? तर त्याच्यामुळे आम्ही सुद्धा त्या गोष्टीची, ऐका ना सर, आम्ही सुद्धा त्या गोष्टीची पिणारा माणूस जर कुणी असला कारण जरा तुम्हाला इथपर्यंत आम्ही विचार केला बाबा ह्याचा नाही जबाब घेतला तरी परवडतो, येऊन तिथं पिऊन कालवा करेन आणि तुम्हाला त्रास होईल.
त्या माणूस काय आला की
त्यामुळे माणूस आम्ही
लोकांची घेत जातो फक्त पन्नास टक्के लोकांनी.
आता ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये
पन्नास टक्के लोक, दीडशे लोक, दीडशे लोक येणार.
आता कोणी चार तारखेला येणार नाही सर, ती जिम्मेदारी तुमचीच आता. आता आम्ही कोणीच येणार नाही, आम्ही कोणाला सांगणार नाही कोणी येतंय म्हणून आणि कोण जातंय म्हणून. ते दुकान चालू करायचं असेल तर तुमचं चालू करा.
शेतकऱ्याचे कामं चालू कोणी येत नाही तुम्हाला बाजऱ्या एका सोयाबीन काढायचं.
आम्हाला काही घेणं देणं नाही त्या दुकानावर.
प्रशासनानं राजकारण करू नये. प्रशासनानं म्हणजे लोकशाही आहे.
आमची दुसरी
लोकशाही त्यांचे लवकर व्हा. आम्हाला आम्हाला काही घेणं नाही. आम्हाला काही बंद आहे का? दुकान गेलं तर गेलं, राहिलं तर राहिलं.
साहेब एक मिनिट ऐका ना, हे काय म्हणते वाघमारे साहेबांनी आम्हाला हे दिलं नाही, त्यांना फोन लावा.
वाघमारे साहेबांनी फोन लावला, ते म्हणे नाही.
आणि त्यांना विचारलं नाही, काय- काय
नाही, नाही, फक्त बंदोबस्त देता येत नाही म्हणजे आम्हाला. आमच्या राज्यपालच्या इकडे आहे, त्याच्यामुळे आम्ही बंदोबस्त देऊ शकत नाही म्हणजे.
जास्तीचा बंदोबस्त पाहिजे होता आणि मी
मागितलं
ते कारण झालं फक्त तुम्हाला.
जास्तीचा बंदोबस्त काय होत आहे? तुम्ही आम्हाला वेटीस धरायला असं भावना बनली आहे.
एक गोष्ट लक्षात घ्या, मी काय रेग्युलर तहसीलदार नाही, मी नायब तहसीलदार आहे, माझ्याकडे चार्ज आहे हा. आणि मी कुठली रिस्क घेऊ शकत नाही, कारण जर का तिथं काय झालं तर उद्या आज ना उद्या मी होणारा तहसीलदार आहे.
बरं, पुन्हा झालं तर बरं, चार तारखेला झालं तर काय काय करणार?
रिस्क कशामुळे?
आम्ही तुमच्या नावावर अर्ज देतो.
चार
चार तारखेला झालं तर तहसीलदाराला जिम्मेदार म्हणतो
चार तारखेला मी पूर्ण जेवढा
ठीक आहे, तुम्हाला जेवढा बंदोबस्त आला त्या दिवशी आम्ही करतो थांबला. बघू काय होते ते मग.
हो. गावाचे तुम्ही किती पोरं आणणार आहे?
हा? आणा किती पोलीस बंदोबस्त आणायचा, काय करायचं?
फुल पोलीस प्रोटेक्शन असल्यानंतर माझी
अहो हे झाला आजचा विषय, रात्रीचा
उद्या अजून काय तुमच्या गावात आली चौकशी आली, त्यावेळेस काय करणार तुम्ही?
अहो तुम्ही गावातला एक माणूस तुम्हाला फोन करतोय, तुम्ही त्याला बळी
एका माणसामुळे, एका माणसामुळे.
तुम्ही म्हणजे गाव झालंय, अधिकारी सुद्धा गाव झालंय. मला तुम्ही सांगा, तुमच्या नियमामध्ये तुम्हाला जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याचे चौकशी करण्याचे आदेश आहेत, तहसील ऐका ऐका तर तो किती दिवसात पत्र आल्याच्या नंतर चौकशी करण्याची तारीख द्यायला पाहिजे?
फोन केलेत मला आणि समोरचे लोक पण करणार
करणार तर करू द्या ना.
करू द्या ना, करण्याबद्दल नाही. निर्णय तुमचा घ्यायचा
बरं साहेब, तुम्ही सांगा, आम्ही जर प्रामाणिक नसतो तर ती चौकशी करायच म्हणून आम्ही मागे लागलो असतो, नाही तर आम्ही म्हणलो असतो बस तुम्हाला ते समोरचे फोन करते तर आपण सबमिट करू, एकत्र बसू.
तुम्ही कधी विचारता का की चार दिवस तारीख का वाढून दिली?
नाही नाही रात्रीचा
तुम्हाला त्यांनी फोन तुम्हाला त्यांनी सांगितल्यानंतर तुम्ही तिथं निर्णय करता.
माझ्या इतिहासामध्ये
आमची व्हॅल्यू काही घेत नाही तुम्ही. तुम्ही विरोधकांच्या हे घ्यायला बाजू घ्यायला.
इतिहासात. नाही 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 आमच्या इतिहासात धारूर तालुक्यामध्ये पहिल्यांदा चौकशी केली.
नाही, नाही, असं नसतं
मी तीस वर्ष झालं पत्रकारिता करतोय, मी राजकारण करतोय तीस वर्ष झालं, पहिली वेळ आहे चौकशी तारीख मला दाखवा पुरावे, कुठली चौकशी वाढली का वाढली.
तारीख जी आहे ती कधी बदलू शकते.
धारूर तालुक्यात पहिला इतिहास आहे. धारूर तहसील स्थापन झाल्यानंतर पहिल्यांदा दोनदा तेरा तारखेला एकदा बदलली, सत्तावीस तारखेला एकदा बदलली, आता चार तारखेला अजून एखादा काही आलं की पुन्हा अजून बदलणार.
आम्ही
चार तारीख मी दिलेली आहे.
आता आम्ही सर,
रात्रीच म्हणत होते ना सोले साहेब, रात्री म्हणले ना कार्यक्रमामुळे कॅन्सल हे आज झाला हे
आणि कोणी येणार नाही, आम्ही
ते कार्यक्रमामुळे तुम्ही काल आम्हाला म्हणलात, कॅन्सल करा.
रात्रीपासून कालच म्हणलात तुम्ही. असं नाही ना, आज तो इतकं ह्याचं काढलं तुम्ही, आज काढलं ना, कालचं होतं ना विषय.
आता त्या दिवशी आम्ही कॅन्सल करा.
तुम्ही डिपार्टमेंटचे लोक बदलायला लागला प्रत्येक
हा, मग काय बदलू
हे करू नका.
चुकीचं काम व्हायला लागलंय.
तुम्ही एक बाजू घेऊ नका, दोन्ही बाजू विचार करा.
ते दुकान कॅन्सल होत्या त्याच्याबद्दल आमचं नाही, पण आमचं अन्याय व्हायला गावकरी हो. आज सत्तर ऐंशी टक्के लोक तुमच्या दारात बसलीत, आम्ही वाट बघत.
आश्चर्य वाटलं.
असं नाही ना.
दुकानाच्या चौकशीसाठी एवढ्या गोष्टी तुम्ही करता, किरकोळ गोष्ट आमच्या दृष्टीने ती.
हा, मग?
हो, तीन महिने लांबच्या
मग तुमच्यामुळे आम्ही
किरकोळ असून तुम्ही त्याला लक्ष देत नाही.
तीन महिने लांबली सर ती. लोकांना राशन भेटत नाही वेळेवर.
चुकीचं ऐकून घेत नाही.
मग ते एका दुकानावर किती वजन येत आहे सगळ्या पूर्ण गावाचं?
जुना चौकशीचा जो विषय होता तो आचारसंहिता भंगाचा होता, त्याच्यामुळे तुमच्या दुकानावर कारवाई झाली.
हा. हा, बरोबर.
आता फेर चौकशी आली तर फेर चौकशीत आम्ही एक तारीख बदलून दिली तर असा कुठं फरक पडायला लागला?
नाही, नाही, सर्व शेतात कामाचे दिवस आहेत ना. शेतात कामाचे दिवस आहेत.
सत्तावीस तारीख तुम्ही आम्हाला काल दुपारी म्हणला असेल का असं तारीख बदलली.
काल दुपारी सांगितलं, आज आम्ही लोक बोलले होते.
तुम्ही सकाळी सुद्धा तलाठी गावात आले.
राजा भाऊ मुंडे यांचा सकाळी फोन होता. मी सकाळी साडेनऊला सांगितलं की आज जर पोलीस बंदोबस्त झाला तरच चौकशी होईल. त्यांनी तुम्हाला पण फोन केला.
हो, मग सकाळी साडेनऊ वाजता.
नाही सांगितलं आम्हाला, कोणी सांगितलं?
साडेनऊ वाजता.
महादेवराव
साडेनऊला हे रात्रीपासून चालू आहे ना.
सगळे माणसं
कार्यक्रमामुळे कॅन्सर आहे, कार्यक्रमामुळे कॅन्सर आहे.
आम्ही तुम्हाला प्रत्येकाला फोन लावतो, कोण कुणीच फोन उचलत नाही, रिसिव्ह देत नाही, काहीच नाही. काय साहेब
तारीख देताना समजा म्हणजे महिनाभर लांब तारीख दिली.
नाही, प्रशासन आहे कसं काय लोकशाही का काय हे काय चाललंय?
विषय असा आहे की जर काही बाहेरचं प्रकरण असतं तर आम्ही एवढं तळमळीनं मांडण्याची गरज होती. अहो, तुमचं प्रकरण आहे, तुमच्या लेवल तुम्ही एखादा अधिकारी जर सस्पेंड केला तर तुम्ही तीन महिन्यामध्ये त्याला जॉईन करून घेतात आणि राशनचं दुकान आठ महिन्यापासून तुम्ही जर लांबीत चालला, तुमचा घटक नाही. आम्ही तळमळ करायची गरज नाही, तुम्ही उडून टाका दुकान, आमची काही हरकत नाही.
उडून टाका उडून टाका.
याच्यानंतर दुकानासाठी
दुकान पाहिजे नाही आम्हाला.
उडून टाका तुमच्या मनासारखं होऊ द्या, उडून टाका.
ते
आम्हाला गरज नाही त्याची.
आता ते
आम्हाला दुकान पाहिजे नाही.
आमच्या बापाचं दुकान नाही.
तहसीलचा विषय आहे पोटतिडकीचा, सेवा सहकारी सोसायटी
तुम्ही कुणाचं तरी ऐकून जर असं करीत असलात अन्याय आमच्यावर तर चुकीचं आहे साहेब.
दुकान तुमचं ते तुमच्या हातात आहे.
न्यायनीतीला हे नाही. हा.
आमच्या तर
काय करता? आम्ही तुमचं
आम्ही
आमचं दुकान चांगलं वाटत आहे. द्या कोणा दुकान हे?
चार तारखेला शेतकरी येऊ शकत नाही सर.
अहो, चार तारखेला
येऊ शकत नाही.
अहो, आज आम्ही
चार तारखेला लोकं सध्या कामाला
आज होतंय का?
कामं चालत ना, कोण येणार आहे कामं मोडून शेतकरी? सोयाबीन काढायला चालू आहे, काय चालू आहे, कामं? काय बोलायचं?
अहो, तुम्ही लोक
लोकं बोलायला लागले, चिडायला लागले लोकं.